नमस्कार, मी अश्विनी आणि नेहमीप्रमाणे स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये. शारदीय नवरात्रोत्सवाचा आजचा सहावा दिवस अर्थातच आजची सहावी माळ आहे आणि आजच्या दिवशी आदिशक्तीचे सहावे स्वरूप माता कात्यायनी पूजनीय आहे. ऋषी कात्यायन जे ह्या देवीचे अनन्यसाधारण भक्त होते, त्यांनी ह्या देवीला प्रकट केले, त्यामुळेच तिचे नाव कात्यायनी असे पडले. महिषासूर नावाचा जो असुर होता त्याचा वध देखील ह्याच देवीने केला, म्हणून आपण तिला महिषासुरवर्धिनी असे देखील संबोधतो. ह्या देवीची पूजा उपासना केल्याने मनुष्याचा रोग, भय आणि क्रोध नष्ट होतो, तसेच धन, धर्म, काम आणि मोक्ष प्राप्त होतो. ह्या देवीची मनापासून पूजा उपासना केल्याने भाविकांना भौतिक आणि आध्यात्मिक लाभ देखील होतो. ह्या देवीच्या प्रतिमेमध्ये चार, दहा आणि अठरा देखील भुजा पाहायला मिळतात. ह्या वर्षी नवरात्रामध्ये सहाव्या दिवशी करड्या रंगाचे अर्थातच ग्रे कलरचे कपडे परिधान करणे विशेष शुभ आहे. हा रंग मनातील शांतता आणि जीवनातील संतुलन दाखवतो. नम्रता हे या कलरचं प्रतीक आहे. तर हे होतं आजच्या दिवसाचं आणि आजच्या देवीचं महत्त्व. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आदिशक्तीचे सातवे स्वरूप आणि सातव्या दिवसाचं महत्त्व. तोपर्यंत जय अंबे मा.